यानंतर थोड्याच वेळात म्हणजे ठीक सहा वाजून पंधरा मिनिटांनी आपण ऐकणार आहात ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडलेल्या लोकशाही दिनात नागपूर मनपाचे तीन, भंडारा आणि वर्धा जिल्ह्यातील प्रत्येकी एक असे एकूण पाच प्रकरणे निकाली काढण्यात आली. तसेच नव्याने दाखल वर्धा जिल्ह्याच्या आर्वी तालुक्यातील दोन प्रकरणांबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवण्यात आला आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात आज या वर्षातील पहिला लोकशाही दिन पार पडला. सामान्य प्रशासन अप्पर आयुक्त प्रदीप कुलकर्णी यांच्यासह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. वर्धा जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र व शासकीय औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्या वतीने एकोणतीस जानेवारी रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा व अप्रेंटिस मे अप्रेंटिसशिप मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. रोजगार मेळाव्यात जिल्ह्यातील नोकरी इच्छुक जास्तीत जास्त उमेदवारांना सहभाग नोंदवावा असे आवाहन सहाय्यक आयुक्त नीता अवघड यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. क्षयरोग उन्मूलनासाठी चालवण्यात आलेल्या शंभर दिनांच्या तीव्र मोहिमेअंतर्गत मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने एक नागपूर रेल्वे स्थानकावर एक स्क्रीनिंग कॅम्प आयोजित केला आहे. हा उपक्रम विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्री विनायक गर्ग आणि मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जी एस मंजुनाथ यांच्या मार्गदर्शनाखालील नागपूर रेल्वे रुग्णालय आणि राज्य आरोग्य विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नांद्वारे राबवण्यात आली. या कॅम्पमध्ये नागपूर स्थानकावर कार्यरत रेल्वे कर्मचाऱ्यांनी, कुली आणि ठेका कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. कॅम्पमध्ये नोंदणी, वजन मोजणी, सामान्य तपासणी, एक्स रे आणि स्थळावर थुंक तपासणी यासारख्या वैद्यकीय सेवा प्रदान करण्यात आल्या. एकूण ब्याऐंशी व्यक्तींनी कॅम्पमध्ये तपासणी करण्यात आली. विदर्भातील नागपूर शहरात एच एम पी व्हीचे संशयित रुग्ण आढळल्याने अकोल्याची आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. अकोल्यातही खबरदारीचा उपाय म्हणून शासकीय महाविद्यालयात वीस बेडचा स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आला असून यामध्ये चोवीस बेड हे प्रौढांस प्रौढांसाठी असून सहा बेड लहान मुलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.